ज्येष्ठ पत्रकार सुनिल पोतदार यांचा वाढदिवस साजरा. पनवेल येथील ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक रायगड नगरीचे संपादक सुनिल पोतदार यांचा वाढदिवस नुकताच साजरा झाला. पनवेलमधील पत्रकारांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन श्री सुनिल पोतदार यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. गेली दोन दशकांहून अधिक काळ सुनिल पोतदार यांनी पत्रकारितासह राजकीय क्षेत्रात आपल्या वेगळ्या शैलीने छाप पाडली आहे. पनवेलसह रोहा, माणगाव, तळा, नागोठणे परिसरात त्यांच्याचमुळे दैनिक रायगड नगरी या वृत्तपत्राचा दबदबा निर्माण झाला आहे. राजकीय क्षेत्रातील जाणकार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणूनही त्यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांच्या कार्याच्या कार्यशैलीचे कौतुक करत अनेकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दीपक महाडिक, पत्रकार निलेश सोनावणे, पत्रकार केवल महाडिक, मनसेचे पराग बालड, पत्रकार राकेश पितळे, प्रतीक वेदपाठक आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.